So hey what's up guys, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज, गुड मॉर्निंग. आता गोरायचं असेल ना, गोराच आहो भाई, तर गोरायचं. तर गाईज उठलो, आंघोळ झाले आणि नाक्यावली पण जाऊन आलो. का माहिती आहे का, बर्गर यायला तो नाक्यावर, आमच्या नाक्यावर बर्गर भेटन. तर गाईज वडापाव आणला गेलो तर आणले खायला. आणि तर समोसे बी आहेत, वडापाव समोसे, बर्गर और समोसा खायला या गाईज. तर आता नाश्ता करून घेतो पहिला. हे सगळं माझ्या एकट्याचं नाही हो, आधीच सांगतो तुम्हाला, डावरा खाता तर सगळ्यांचं आहे. तर खाऊन घेतो, भूक लागली थोडीशी. तुम्ही या खायला, तुम्हाला हवं असेल तर.
त्यांनी आंबा भरायला घेतले, दोघांचं डिस्कशन चालू आहे. ते आंबा भरतात. ते चोर लोक आंबा भरायला आले.
तो गाईज आता आम्ही आमच्या घराचे राईट साईडला, राईट साईड पाठीमागे, राईट साईडला आलो.
पाठीमागं, पाठीमागं नाही,
तर इकडे बोलताव ना, इकडे बोलतो इकडं.
ये आंबा पाडायला कुठे तर आंबा थांब ना, आंबा दाखवून दे.
हां, तर गाईज आम्ही राईट साईडला आमच्या घराच्या, कारण की आमच्या घराच्या राईट साईडला आहेत मँगो ट्रीज आणि ते त्याचे फळ बघू शकतो तुम्ही. हा कच्चा आंबा आहे,
पाडला पण
हा कच्चा आंबा आहे, बघू शकता. माझ्या हाताच्या पेक्षा मोठा आहे, माझ्या हाता एवढा आहे, पिकल्यावर एवढा मोठा होतो भाई, माझ्यापेक्षा ना, तुझ्या हातापेक्षा.
माझ्या हातापेक्षा मोठा आहे.
तर भाई काय तर पिकल्यावर रास मोठा होता, असला मोठा होता.
तेच ते
आणि शहरी आंबा आहे.
कुठला तोच पाडला काय?
आणि आंबा दाखवतो तुम्हाला, या गुच्छा बघा, गुच्छा गुच्छा.
यो एक पाड. हे बघ इथं पण एक
ही द्राक्ष बघा. आणि इकडं यो एक आहे कसला आहे
तो तवरीवरचा कोणी पाडायचा? तो
डबल इकडं दोन बघा. तर हे दोन पारतो आंबा,
तसला वरला वरीच पाडायचा ना.
दर पारतो.
पकड यो ने, यो ने घेऊन ये, पकड.
सगळं ठेव.
मम्मी आमची पिसाळलेली आहे.
मम्मी एक माहिती आखरी रास मोठे त्यांनी असलं ना
असं अटकव ना. पकड एक मिनिट, शूट करतो.
आठवायला असेल पण आखरी रास मोठी आहे रे.
तुला पाकच नाही तर
आखरी बघ ना ती इकडे बघ, ती आखरी होली.
वर्षा घुसत असतं वर्षा.
अजून किती वर्षा मॅडम. ती आखरी बघ, ही आखरी आली.
हा, पार म्हणलं ढोका मार, फटका मार.
बाबा मुंगी चावली आईच्या गावात.
मुंग्या तिथे रास खाली जाय त्याला आम्हाला पाहतायत.
हा मुंग्या चावल्या इथं, आंबा ना पाहताय.
का? काय
इथे रास मुंग्या खाली, झटक पाय झटक.
बाबा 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 आंबा शाळा इथं कुठे याचा आंबा गायब झाला, गायबच झाला.
पिकल्या ना आंबा गावला. हा पडला.
या आखरी
काय काय पाडतात का आपल्याला?
आकरी हे आकरी तांदूळ दाखवा, आकरी गाडी गेली.
पडला तो पण. तीन.
बस, चल आता.
तो काय आखरी बघा ही.
ठेव इथंच.
ही आखरी झाली, ही आखरी आहे. मना बोलताना उचल ते आंबा नान.
आंबा दुसरा. उचलं पण ना, उचललं. माझ्या हातापेक्षा मोठं मोठं आंबा उचललं मी. यो जानवर प्रेमी नाही आमची लिली बिली. पपी दे. घाम फुटलेला आहे इथं.
घाम कसले मुंग्या चाल्या ना.
बघू बघू.
ते का दिसतं तर झाल्या माझ्या रास बेकार होत्या. कुठे बसले? जेसीबी मध्ये बसले. जेसीबीचा ड्रायव्हर झालेस, ड्रायव्हर झालेस. हे असं फिरतं बघ, कसं फिरतं रे, फिरतं कसं रे बाबू? म्हणावं माहिती ना असं रे फिरतं रे. अरे असं गोल फिरतं माहिती आहे ना? कसं फिरतं असा नाम तो काही बी. ए, नको भाऊ. गाडी बंद आहे. तुला चालता नाही तर जेसीबी नाही. काय पाहिजे तुला? जेसीबी चालत नाही जेसीबी बाबू.
मामा. तो बघ, तो अशा खोलाचा.
यो कोलाचा मन खोलताय रे, मन खोलताय. तुला बरं माहिती रे सगळा जेसीबी कसा काय खोलाचा. हा.
ते खोलले.
काय खोलले?
तो.
खोलले का मग चालूशील आता तू जेसीबी? चालू करू?
ना.
खाला नाही तुला खरा गार.
बंद.
सगळं जेसीबी आले, सगळा साफ करायचं आहे पुन्हा एकदा. <laughs> थांब, मामाला जाऊ दे.
हाय कर, हाय हाय कर, हाय. पोरी मजा कर तू मजाला. तू झोपले का?
हो.
तुला व्हिडिओ कॉल कर, तुला व्हिडिओ कॉल कर.
कोण दिसणार ना.
त्याच सांगतो तू खांद्यावर का वाटले.
गाईज तिथं थोडा खोदकाम चालू होतं, खोदकाम. तर कासव भेटले, कासव आहे.
ई कासं भेटला.
हो.
त्या दिवशी चुली जवळ ना आलता आपले.
तो कारवरच.
मग थांब ते या होय.
तिकडवर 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 आका निघल.
लागले लागले.
नको नको, थांब झोम डाव.
ना ना, तो पाणी आपोआप मान करतो नंतर बाहेर.
थांब ना.
ना त्याच कवटीवर लागून जाईल.
त्याला पाणी टाक.
गाईज तिथं भेटला, इथं त्यांनी लक्ष पण यायचं, झोपून सोडून आता यातच लक्ष आहे नेमकाच. हो, आम्ही बघतो, आमचं आम्हाला दिसत ना. लेवल झाल्या तिथं. चालू होता ना म्हणा, अचानक मध्ये ही दिसली, अचानक मध्ये ही दिसली मला आता इथं.
एक भेटला.
कसले खतरनाक आहे बघ.
हो, एक कासव भेटले, एक इंदल भेटली काही.
इथं थांबलो नाही हो, पोरांना पाडून बरं आता इथं.
इंदल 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 स्पॉटेड. ही आली इकडं. धर मग चिंबोरी धर. ए इथे संभळू ना जरा. खेळ समाप्त ना, ना समाप्त.
रास निघतील बोललो ना. लय निघतील इथं.
हा तो पांढरा आहे.
अजून असते.
त्या जरा संभळून आता इथं.
गुण त्या ना.
चिंबोरी खतम गाईज.
थांबलो हे. ताप करायला वारी माग.
सो गाईज आम्ही आता सांभाळून खाली बघून चाललो, मनात दिसली नेमकं ती. इथं काम तर मी जरा पुढं जाऊन बघतो खाली काही कासवर दुसरा काय असला भेटला भेटला काही तर बघतो चिंबोरी गावली. आणि एकदा बोलतो इथं तिथं तिकडे बैलाच्या मागं 17 का 18 होतं, एक डगरा खाली. या बोलतो राज डेंजर असं इंग्लिश. तू गाईज बघतो तर काही भेटतं का घर नाही तर कापून. बाईटीला बरं भाई आतमध्ये बसले. कौशी एक दीड तास झाला ना बाईटीला आवाज. बाईटे साईड साईड काय बिया, सूर्यफुलाच्या बिया. आणि हो
ये बाबा, ये लवकर. काय बघ.
सो गाईज मगाशी आलो तिकडून आपले घरा जागेवरशी आणि चाललो आता कुठं आलो माहिती का?
निन्ना कोल्ला.
अरे हो, तर चाललो देवाऱ्यात आईला, देवरांच्या आईला ही फ्रेम द्यायला दिलीच नव्हती, तिथे राहिली. आता चाललो बघू.
तिकडेच जाऊ चला आता. दिदी आणि मी चालल्या, मम्मीला काहीतरी काम आहे, तर चला जाऊ आता. नाही, घरात गोंगाट चालले कारण की दिदीने रास पसारा काढून ठेवल्या, पसारा काढून उचलून नाही ठेव, आता गोंगाट चालले. तर जाऊ चला देवार आता. गाईज, आता आल्या देवाऱ्यान आणि आई बरी आहेस?
जय श्रीराम.
जय श्रीराम.
बरे आहो, बरे बरे आहो. रात हा काय आणले?
तुझ्यासाठी एक गिफ्ट आणले आम्ही. गिफ्ट. तुला काय वाटतं?
काय काय आणले तुम्हाला काय माहिती?
तुम्ही बाप्पा वर्षी काय मागलं?
फोटो सांगला आता.
आ बघला आईला कशी लक्षण, आईची मेमरी शार्प आहे.
वा वा. बघ कसं आणले काढून त्यांनी.
कसं वाटतं?
कसं आहे?
ते असं धर तू.
धर नको
चला
मग असू
कसं
तुला येतो.
दे.
ना ना, कसं वाटतं?
बारीक कारली रे, जिथे तिथं मावशी कारली.
फक्त जराशी डोकरी असते ना.
मग डोकरी झालं 90 वर्ष धावून गेली तरी.
<laughs> मग.
इथं लाव, कुठं आहे चांगलं तिथं लाव किंवा इथं लाव. कसं आहे?
बरोबर निघले बघ ना, सफेदच सगळा माला विला कुठं का कारला त्याने.
तो आपण जेजुरीशी आल्यावर काढलं ना, जेजुरी आपलं देव जेवण आल्यावर
जेजुरी आल्यावर काढले ना तो इथं
हा हा
इथं काढला
बसल्यावर.
हा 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 देव जेवण आल्यावर.
यांच्या अंगण्यान. कसं मस्त वाटतं ना?
हो नाही आता पोरा मी चहा ठेवता होता मला.
काहीच फ्रेम लावले ना.
नको नको डोकरे,
नको चहा नको,
गोड गोड गोड.
मग कशी चहा पिला?
यो टाइम चहा प्यायचा आहे.
हो असू दे ना.
बरं आहे ना?
नको नको,
बरं ग माझी बाई, अजून कशाला काय सांगतं, बरंच आहे ना.
लावले फ्रेम
लाईट गेली वाटतं. हे काय बल
ना. आहे
नाही.
आहे मग बल देवाचं बल कोणी घालवले.
आहे तिकडून देवाऱ्यांचं.
तो बघ भाषाला घोटघोट चहा ठेवता.
नको नको, तेच बरं.
नको नको, चहा पिऊ नाही डोकरे.
फ्रेम 2-3 दिवस झाला बनवले, येन येन करून.
हा मला सांगला त्यांनी जेवून यायचं आहे म्हणून. आता कोण कोण येईल तर बघल ना. बाबा डोकरीन फोटो पण काढून ठेवला, मी ना कारला, पोरांनी कारले सांगत ना मी.
<laughs> सो गाईज, मगाशी आलो देवाऱ्यांशी, नंतर जरा बसलो आणि आता बसलो जेवायला. तर आपल्याकडे जेवायला काय माहिती आहे का स्पेशल काय मला काही समजायला मार्ग नाही. शकता drumstick and potato and रस्सा आणि इकडे लोणचं आणि कांदं आणि भाकर. ड्रमस्टिकची भाजी बनवली मम्मीने आज. या या ड्रमस्टिक शकता सिंग बटाटा बनवले भाई. जेवायला आहे भाई, रात भारी जेवायला आहे. मटण्यापेक्षा भारी या जेवायला मटण्यापेक्षा भारी जेवायला आहे. बघूनच पोट भरला. तो जेवायला जेवतो थोडूस. त्याच्या सगळ्यांचे झाल्या आणि काजलचा पोरे झोपना. तू कोणचा पोरे आहेस? काजलचा ना? काजलचा पोरे आहेस? बरं लागल बाबा. तू कोणचा काजलचा पोरे आहेस ना रे बाई? बरं लागतं बाबा, लागतं ते. याला काजलचा पोऱ्या बोलायचा, काजलचा पोऱ्या. ए ना ना, सॉरी सॉरी सॉरी.
काजलच्या पोऱ्या. ना ना दादा, सॉरी दादा, सॉरी दादा, सॉरी सॉरी दादा. हे काजलच्या पोऱ्या.
ती पण चालू असेल पण आता
ये ये काजलच्या पोरे.
काजलच्या बोल्या का?
ये काजलच्या पोरे.
ए, मेरा बच्चा है ना, मेरा बच्चा है ना तू.
ये काजलच्या पोरे. चड्डी कुठे? चड्डी ए गवले, चड्डी कुठे?
ना ना, माझा बच्चा आहे ना तू. नाही.
चड्डी दाखव, चड्डी दाखव. हे काजलच्या पोऱ्या.
नको बाबू, मी बाहेर आहे ना. ए नको ना रे.
काजलच्या पोऱ्या, हे काजलच्या पोऱ्या कुठं गेला तो? काजलच्या पोऱ्या कुठे गेला रे?
बाबू यांना मार.
चल आपण जाऊ, चल.
गेली बाबू, ती गेली.
ए, गवले काजलच्या पोऱ्या, तू चड्डी कुठे सांग ना पहिले, चड्डी कुठे?
ए नको.
तरी चड्डी.
मामा आहे ना, मामा आहे ना. ए गप.
चड्डी किती रे त्याची?
मामा आहे ना.
तुला मी जेसीबी बसवल ना?
मी नाही बसवलं ना बाबू.
ना उद्या ना बस नाही आता, उद्याच्या बुधन जेसीबी येईल.
मी बसवी ना. ए बाबू नको, बाबू नको.
So guys, याला काजलचा पोरा बोलले बिलकुल पटना. ही काजल.
आवरी गोरी
हे काजलच्या पोऱ्या.
ना ना बाबू मार, मेरा बच्चा ना.
हे काजलच्या पोऱ्या. हे काजलच्या पोऱ्या.
ना. ए दे, मी मारतो, दे मी मारतो.
दीदीच्या इकडं बघ, दुपारच्या त्यांनी अशी फेकली ना, कसली फेकली
ते बावऱ्याने अशी फेकली नाही पण ही फेकली माझ्या अंगावर.
डायरेक्ट जोराची.
यो काय काजलचा पोऱ्या का?
ज्यावेळी अखा मारले ना दुपाऱ्या.
काजलचा पोऱ्या. यो काजलचा पोऱ्या काय?
गप रे.
त्याला उलटा टाकेन मी आता मना मारल्यावर.
ना ना ना. ए ना.
चड्डी कुठे गावले? बाय बघ, बघ, बघ. आता कोडू तुला बघल बघ उद्या. दादांनी चड्डीच नव्हती घातली.
असतो कसा.
लादला लादला पोऱ्या.
लय लाज नुसतं असं.
चला बाय बाय.
Bye bye.
शुभरात्रीचं काही गाडी पण आहे का?
अरे देवा ये ना.
गाडी बघलीत ना गाईज? गाडी चाललो चाललो घरी आता. इथं आलतो.
हिला पण नाही ना, हिला काय
हे काहीच्या बरं येतं काय? काहीच्या बरं येतं?
मार कशी, मार कशी काढ. काढ तुला.
बाय बाय. चला काय चाललो घरी. गाईज मगाशी आलो घरी, कालो के आणि कॅमेरा बघले फ्लॅश चालू आहे म्हणून डोलाचा बंद होता आणि भेटलं झोप पण आले. आणि तुम्ही सांगाल कुठे झोपले, तर मी हॉलमध्ये आहो, AC बेडरूममध्ये ना. मी हॉलमध्ये का माहिती का? जस्ट because हिम तुझे मुला रूममध्ये झोपत नाही म्हणजे काच आहे ना आपल्या ड्रेसिंग रूम, त्या ड्रेसिंग रूमच्या काचच्या खालीच जातात, म्हणून तिच्या मुला बाहेर झोपता, दुसरं काही कारण नाही. तर करूया आजच्या ब्लॉगला इथंच एंड. कसा वाटला हा ब्लॉग? आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गुड नाईट, शुभरात्री, बाय बाय.